अखेर निलेश सांबरे यांचा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश, उपनेते पदाची स्वीकारली जबाबदारी. बहुचर्चित निलेश सांबरे यांच्या शिवसेना प्रवेशाची काल दिवसभर संपूर्ण चर्चा रंगली होती. परंतु अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपला पक्षप्रवेश सोहळा रद्द केला होता. त्या अर्थाचे निवेदनही सोशल मीडियावर व्हायरल केले होते. परंतु काल मध्यरात्री ठाण्यातील एका सभागृहामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. सांबरे हे ठाणे, पालघर आणि कोकणातील शैक्षणिक, आरोग्य चळवळीत सक्रिय असून त्यांचे राजकीय वजन मोठे आहे. त्यांनी भिवंडी लोकसभेत अपक्ष म्हणून दोन लाख एकतीस हजार मते घेतली होती. यामुळे भाजपचे कपिल पाटील पराभूत झाले होते. सांबरे यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिंदे गटाचे आता कोकणात वजन वाढणार असल्याची चर्चा सुरू आहे. तसेच त्यांची उपनेतेपदी निवड झाल्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये आनंदोत्सव साजरा केला जात आहे. Vicharmanthan news, Shahapur.